घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता सगळ्या गावकऱ्यांना ज्या वेळेला रणदिव्यांच्या घराचं सत्य समजलंय, म्हणजे नानासाहेबांनी रणदिव्यांची अब्रू जायला नको म्हणून जे सत्य कोर्टात नाही सांगितलं ते सत्य आता एका छोट्याशा गोष्टीमुळे घराच्या बाहेर पडलंय आणि घराच्या बाहेर पडलेलं हे सत्य गावकऱ्यांपर्यंत पोहोचतात. नानासाहेब रणदिव्यांना जिन्यावरून ढकलून त्यांचा जीव घेणारी, ऋषिकेशला खुनाच्या आरोपात अडकवणारी आणि जानकीवरती खोटा आळ घेणारी दुसरी तिसरी कुणी नाही, ती ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील आहे. कळाल्यावरती आता गावकरी पेटून उठलेत. पेटून उठलेल्या गावकऱ्यांनी ऐश्वर्याचं तोंड काळं करत अख्ख्या गावातून धिंड काढले. आणि हे सगळं कसं घडलंय, बायकोचा बैलसुद्धा या सगळ्यामध्ये भरडला गेलाय. बायकोच्या बैलाचं पण तोंड त्याच्यामध्ये आपसुकच काळं झालंय. कसं झालंय, काय झालंय, जानकीला गावकऱ्यांनी काय न्याय मिळवून दिलाय, सयाजीराव आणि ऐश्वर्याला गावातनं कशी पळता भुई थोडी केले, सगळं सगळं पाहू. ऐश्वर्याला घेऊन ज्या वेळेला जानकी आणि ऋषिकेश सयाजीरावांच्या घरी सोडायला येतात तेव्हा तुमच्या मुलीला इथेच ठेवा, आता तिला आमच्यासोबत परत पाठवायची काहीच गरज नाही असं म्हणत तिकडून ते आता निघतात. ते ज्या वेळेला घेऊन जातात, आईला इथे ठेवून जातात, त्यावेळेला ऐश्वर्या सैरभैर होते. सगळ्या गोष्टी इकडे तिकडे अस्ताव्यस्त पसरते आणि आता सयाजीराव चिडतात. इकडे कावेरी सांगते, पोरी शांत हो. सयाजीराव म्हणतात, कशी शांत होईल ती, तिला वेड लागेल वेड, हे जर का होत झालं तर. पण मला वेगळ्याच गोष्टीची चिंता वाटती आहे की हे आता नाम्यापर्यंत प्रकरण आहे, घरपर्यंत तर ठीक आहे, पण गावात जर का हे प्रकरण आलं ना तर ऐशूच्या जीवाला धोका आहे. तुला माहिती आहे का, ऐशूला आपल्याला अशा ठिकाणी ठेवायला लागेल जिथे गावकरी तिला भेटू शकणार नाहीत. आत्ता जर का गावकऱ्यांनी हे सत्य समजल्यावरती ऐशूची मारहाण केली तर गाव पेटून उठेल, कारण जे काही कृत्य झाले ते भयंकर आहे. कावेरी म्हणते, मग असली कृत्य करायची कशाला? सयाजीराव म्हणतात, तुम्हाला कोणी विचारलंय? तुम्हाला विचारलं नसताना तुमचे उपदेश देऊ नका. तिला कुठे पाठवायची सोय करता येईल ते पहिले बघा. आपल्या कोणत्याही आउट हाऊसवरती तिला ठेवून चालणार नाही. मुळशी गावाच्या बाहेर तिला पाठवायला लागेल. यावरती मग आता कावेरी सांगायला लागते, मुळशी गावाच्या बाहेर पाठवा आणि कुठेही पाठवा, जी काही कुकर्म तिने केलेत ना त्या कुकर्माचं तिला फळ मिळणारच आहे. यावरती सयाजीराव म्हणतात, तुमचे उपदेशाचे डोस देणं पहिलं बंद करा, जेवढं सांगतोय तेवढं करा असं म्हणत सयाजीराव आता इकडे ऐश्वर्याला सध्या तरी त्यांच्या घरात न ठेवता त्यांच्या पार्टी ऑफिसमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी मुळशीच्या बाहेर पाठवण्याची व्यवस्था करतात कावेरीच्या माहेरी. म्हणजे कावेरीच्या माहेरी सयाजीरावांच्या सासरी आणि आता ऐश्वर्याच्या आजोळी तिची पाठवणी होणार असते.
सयाजीराव विचारपूर्वक हा निर्णय घेतात. ऐश्वर्याला समजावून सांगतात. ऐश्वर्या चिडलेली असते, सगळ्या गोष्टी फेकते आणि रडारड करत असते. नाही, मला कुठेच जायचं नाही आहे, मला त्याच घरात परत जायचं आहे. सयाजीराव म्हणतात, जर तुला त्या घरात परत जायचं असेल तर 2 पावलं मागे येऊन 4 पावलांची उडी मारायला पाहिजे. असं म्हणत सयाजीराव त्यांचा प्लॅन करतात आणि त्यानंतर ते तिला पार्टी ऑफिसमध्ये ठेवतात. पार्टी ऑफिसमध्ये ठेवल्यावरती आता इकडे सयाजीराव सांगायला लागतात, बघ तुला जे सांगितलं ना ते प्लॅन मी यशस्वी झालाय. यावरती ऐश्वर्या म्हणते, आता कसला प्लॅन? सयाजीराव म्हणतात, बाकी सगळे तुझ्या विरोधात असले ना तरी एक व्यक्ती आहे जी तुझ्या बाजूने आहे. ऐश्वर्या म्हणते, व्यक्ती? कोण व्यक्ती? त्यावरती सयाजीराव म्हणतात, तुझा नवरा. ऐश्वर्या म्हणते, काय खरंच? यावरती सयाजीराव म्हणतात, हो, तू ज्या वेळेला पार्टी ऑफिसमध्ये शिफ्ट झालीस ना त्यावेळेला तुझा तो बिनडोक नवरा इकडे आला होता. म्हणजे त्याला काय अक्कलच नाही आहे ग. तू त्याच्या बापाला ढकललं जिन्यावरून, आपण त्याच्या भावाला मारण्याचा प्रयत्न म्हणजे खुनाच्या आरोपात अडकवलं, त्याच्या बापाला किडनॅप केलं, त्यांचं घर फोडलं, तरी तो बायकोचा बैल तुझ्या प्रेमात असा काही वेडा झालाय ना की आता आपल्याला या सगळ्यामध्ये या गोष्टीला कॅप्चर करावं लागणार आहे. ऐश्वर्या म्हणते, काय म्हणत होता तो? त्यावरती सयाजीराव सांगायला लागतात, तो इथे आला होता तुला विचारायला, तुला ऐश्वर्या कुठे आहे, ऐश्वर्या कुठे आहे, असं म्हणत फ्लॅशबॅकमध्ये सयाजीराव सांगायला लागतात. ऐश्वर्याला यासुद्धा परिस्थितीमध्ये आनंद होतो आणि ती म्हणते, काय? पण त्या दिवशी कुटुंब कलशाचा जेव्हा कौल घेतला ना त्यावेळेला तर तो त्याने माझ्या बाजूने नाही विलन, हे सगळं एकमताने झालं होतं. सयाजीराव म्हणतात, ऐक तरी. आणि असं म्हणत सयाजीराव फ्लॅशबॅकमध्ये जात सांगतात की इकडे तो सारंग आला होता, सारंग गुलाबला घेऊन आला होता आणि मला ऐश्वर्यांशी एकदा बोलायचं आहे, मला फक्त त्यांच्या तोंडून ऐकायचं की त्यांनी हे केलं आहे म्हणून. त्या जर का कबूल करतील तरच मी विश्वास ठेवेन, नाहीतर माझा विश्वास नाही. त्यांची पण काहीतरी बाजू असेल ती मला ऐकायची आहे. आणि नेमकं इथे चुकी काय केलेली असते सारंगनी की तो गुलाबला घेऊन आलेला असतो. आणि बोलता बोलता सारंग म्हणतो, ऐश्वर्यानी नानांना ढकललेलं नाही आहे आणि त्या काय बोलतील ते मला ऐकायचं आहे. गुलाबला आतापर्यंत माहीत नसतं, कारण नानांनी गुलाबच्या समोर ही गोष्ट बोललेलीच नसते आणि त्यामुळे गुलाबच्या समोर ही गोष्ट आल्यावरती गुलाबला ती गोष्ट कळते. आता गुलाब ती गोष्ट सगुणाला सांगतो. बरं, आता हे झाल्यावरती इकडे सयाजीराव म्हणतात, हे बघा, तिची मानसिक स्थिती बरोबर नाही आहे, ती या सगळ्यामध्ये ना गेलेली आहे दुसरीकडे. यावरती आता इकडे सारंग म्हणतो, मला एकदा एकदा त्यांना भेटायचं आहे. आता हा सगळा फ्लॅशबॅकमध्ये इकडे ऐश्वर्याला कळाल्यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मग मला त्याला भेट घ्यायला पाहिजे, उद्या मला मुळशी गाव सोडायच्या आधी त्याची भेट घ्यायला पाहिजे, बघूया काही उपयोग होतोय का. सयाजीराव म्हणतात, हो, त्याला मी सांगितलंय. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय सांगितलं तुम्ही त्याला? त्यावरती सयाजीराव म्हणतात, मी त्याला सांगितले की तुझी आणि ऐशूची 5 मिनिटाची भेट घडवून देईन. आता बघ, 5 मिनिटाच्या भेटीत तू काही चमत्कार करू शकत असलीस तर चमत्कार कर. ऐश्वर्या म्हणते, 5 मिनिटं पण पुरेशी आहेत, तो ना नुसता हात लावला तरी विरघळणारा सारंग आहे तो, त्याला मी कसं ताब्यात घेते ना तुम्ही बघा. असं म्हणत ऐश्वर्या आणि सयाजीराव यांची कारस्थानं सुरू होतात. पण या सगळ्यामध्ये माहीत नसतं की गुलाबनी हे ऐकलेलं आहे आणि गुलाबनी हे ऐकल्यामुळे आता एक एक करत भरभर भरभर बातमी सगळीकडे पसर. इकडे तोपर्यंत ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ सारंग, दादा वहिनीने तुझे जे काही 5 करोडचे पैसे होते ना रुपये, ज्याच्या आरोपामध्ये तू अडकलायस, ते 5 करोड त्यांच्या हिश्श्याची जमीन विकून तुला पूर्णपणे निर्दोष केलेला आहे. नाहीतर पोलिसांच्या घेऱ्यामध्ये तू अडकला असतास. हे घे त्याचे पेपर. आता 5 करोड दादा वहिनीने भरलेत म्हटल्यावरती सारंगला खरं तर या सगळ्यामध्ये दादा वहिनीचे पाय धुवायला पाहिजेत, पण सारंग इतका निर्लज्ज आणि इतका या प्रकारात हे असतो की ते पेपर घेतो, आभार न मानता निघून जातो. त्यावरती मग आता जानकी सांगते, चला आपल्या घरामधला खूप मोठं संकट टळलंय. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, खरंच जानकी संकट टळलंय तुला वाटते? मला ह्या सारंगच्या डोळ्यामध्ये अजूनही ती ऐश्वर्याच बरोबर आहे असं दिसतंय. जानकी म्हणते, अहो इतक्या दिवसाचा सहवास आहे ना आणि त्यामुळे ते असं बोलतायत. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो लगेचच ऋषिकेश, नाही नाही, मी खरं सांगू का तर हा सहवासाचा प्रश्नच नाहीये, या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे. तो न या सगळ्यामध्ये उलटंसुलटं काही करू शकतो याची आपण जरा तपासणी केलीच पाहिजे. जानकीला ते पटत नसतं पण ऋषिकेश बरोबर बोलत असतो. इकडे आता 5 मिनिटाचा अवधी मिळाल्यावरती सारंग ऐश्वर्याला भेटायला येतो. ऐश्वर्या म्हणते, चला चालते वा इथून, इथे तुम्हाला कोणी पाठवलं, पार्टी ऑफिसचा पत्ता कोणी दिला असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागतो सारंग, हे बघा तुमच्या वडिलांनीच मला हा पत्ता दिलाय, 5 मिनिटात मी इथून निघतोय, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका. ऐश्वर्या म्हणते, काही नाही, तुमचा पण विश्वास नाहीये ना, तुम्ही सुद्धा कुटुंब कलशाचा कौल दिलात ना. यावरती सारंग म्हणतो, ऐका तरी, मी कुटुंब कलशाचा कौल का दिला, कारण त्यावेळेला मला आता त्यांच्या विरोधात जाऊन चालणार नसतं, म्हणजे नाना आणि आई यांच्या विरोधात, पण मी तिकडे राहूनच मला या सगळ्यामध्ये आता सगळ्यांना हे करता येईल, सगळ्यांशी बोलता येईल आणि त्यांना सगळ्यांना बोलून तुम्हाला घरात आणण्यासाठी मनवता येईल, म्हणून त्यांच्या बाजूने मी झालो. ऐका ऐश्वर्या, बायकोच्या बैलाला कशी अक्कल नसते की आपल्या वडिलांना ढकलतायत, वडील तोंडाने सांगतायत तरी हिची बाजू ऐकायला आले असता, आणि तो म्हणतो मी तुमची बाजू ऐकायला आले. ऐश्वर्या म्हणते, चला चालते वा, माझी बाजू ऐकायला आलात म्हणजे अजूनही विश्वास नाहीये, मी नानांना ढकलेन का मला माहीत नाहीये, नाना असं कुणाच्या ब्लॅकमेल खाली येऊन बोलतायत, नाना हे बोलतायत म्हणजे जानकी आणि ऋषिकेशने त्यांना काहीतरी पढवलंय, त्यांना माझ्या विरुद्ध पढवलंय किंवा धमकी दिले, काहीतरी वेगळी धमकी दिलेली आहे, मला नाही माहिती धमकी काय दिली, तुम्ही शोधून काढा आणि तुम्हाला विश्वास नाही तिकडे आलात कशाला. त्यावरती तो आता म्हणाला, ऐश्वर्या ऐश्वर्या ऐका ना, मला तुमच्यावरती विश्वास आहे, ऐश्वर्या ऐश्वर्या असं म्हणत बायकोचा बैल पुढे पुढे येतो. यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, ठीक आहे मी तुमच्यावरती विश्वास ठेवेन, पण तुम्ही घरामध्ये पहिलं हे शोधून काढायचं आहे की जानकी का काय ब्लॅकमेल करते आणि हे सिद्ध करायचं आहे. तो म्हणतो, हो हो मी नक्कीच सिद्ध करेन. यावरती ऐश्वर्या म्हणते, बघा हा, असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, तुम्ही इथे का थांबलायत? यावरती ऐश्वर्या म्हणते, मी आता हे गाव सोडून जाणार आहे. सारंग म्हणतो, नाही नाही, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला गाव सोडून जाऊ देणार नाही. मी आत्ता या ह्याच्यामध्ये घरी बोलून तुम्हाला घरी आणण्याची व्यवस्था करतो. बायकोचा बैल निघून जातो. तोपर्यंत इकडे आता सांगोवांगी सगळीकडे बातमी पोहोचते. म्हणजे गुलाब सगुणाला सांगतो, सगुणा बायकांना सांगते, बायका आपापल्या पुरुषांना सांगतात आणि चवडीवरती विषय निघतो की ऐकताय का, नानासाहेब रणदिव्यांना त्यांचीच धाकटी सून सयाजीराव विखे पाटील यांच्याच मुलीने मारलं म्हणे, ढकलायचा प्रयत्न केला. पण नानासाहेबांनी हे कोर्टात नाही सांगितलं, कारण नानासाहेबांना इज्जत प्यारी होती. किती ते नानासाहेब सोशिक, किती ते जानकी वहिनी सोशिक आणि किती तो ऋषिकेश दादा सहन करतोय ते काही नाही. आपल्याला जरी कोर्टाने शिक्षा दिली नसली, नानासाहेबांनी तिला फक्त हकलून दिलं असतं तरी आपले नानासाहेब आपल्यासाठी काय आहेत, आपले ऋषिकेश दादा आपल्यासाठी उभे राहतात, ते काही नाही. तिच्या तोंडाला काळं फासून धिंड काढायची असं म्हणत गावकरी ऐश्वर्याला घरामध्ये नाही हे त्यांना समजतं. मग गावकरी विचार करतात ती कुठे असेल. मग प्रत्येक गावकरी शोधायला निघतो सयाजीरावांच्या अड्ड्यांवरती. सयाजीरावांच्या अड्ड्यांवरती ज्या वेळेला शोधायला निघतात, पत्ता लागतो एकाला की ऐश्वर्या एका त्याच्या पार्टी हाऊसमध्ये लपून बस. पण ज्या वेळेला आता इकडे सारंग ऐश्वर्याला त्या पार्टी हाऊसमध्ये भेटायला आलेला असतो, त्याच रात्रीची गोष्ट की गावकऱ्यांना ते समजतं. सारंग दुसऱ्यांदा भेटायला आलेला असतो आणि ऐश्वर्याशिवाय त्याला करमतच नसतं. काय त्या ऐश्वर्याने काळी जादू केलेली असते की ज्या काळ्या जादूमुळे आता सारंग तिच्या पुढे मागे पुढे मागे सारखा लाळ घोटत असतो आणि याच काळ्या जादूमुळे आता मात्र सारंग त्या रात्री अडकतो. ज्या वेळेला सारंग आता पार्टी ऑफिसमध्ये येतो, ऐश्वर्या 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 म्हणते, सारंग कोण आलंय बाहेर, बाहेर ही लोकं कोण आहेत? सारंग घाबरतो, कोण आहेत ती लोकं मला नाही माहिती. ऐश्वर्या म्हणते, पळवा ह्यांना पळवा. सारंग म्हणतो, मी कसं पळवू, मला कळत नाहीये आणि हे गावकरी का आलेत? यावरती ऐश्वर्या म्हणते, मला नाही माहिती. मग सारंग म्हणतो, तुम्ही शांत राहा ना, ते आपल्याला का काय करतील, आपण काही केलेलंच नाहीये. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, आपण या सगळ्यामध्ये आता अडकलोय, तुम्ही इकडून तुम्ही पुढे जा, मला आत माझा इथं आतमध्ये राहू द्या, तुम्ही व्हा बाहेर. म्हणजे काही झालं तरी तुम्ही तिकडे कडमडा, तुम्ही तिकडे जाऊन या सगळ्यामध्ये आता अडका, पण मला नका अडकून देऊ, असं म्हणत सेल्फिश आता इकडे सांगत असते, ऐश्वर्या तुम्ही जा बाहेर, ऐकता ना, बघूया तुमचं माझ्यावरती किती प्रेम आहे. आता प्रेम सिद्ध करायला ती आपल्या नवऱ्याला त्या तोफेच्या तोंडी द्यायला सुद्धा तयार झालेली असते आणि तोफेच्या तोंडी देऊन या सगळ्यामध्ये ती आता पूर्णपणे त्याला आता या सगळ्यामध्ये अडकवते. पण त्याच वेळेला आता चिडलेले गावकरी ऐश्वर्याचं तोंड काळं करायला आलेले असताना सारंगमध्ये येत आणि गावकरी सारंगचं तोंड काळं करतात आणि सगळे गावकऱ्यांनी सारंगचं तोंड काळं केल्यावरती आत घुसून ऐश्वर्याचं पण तोंड काळं करतात. ऐश्वर्या आणि सारंग या दोघांनाच गावकरी सांगायला लागतात, आमचे नानासाहेब आमचे ना देवता आहेत आणि त्यांना तुम्ही अशा पद्धतीने हे जे काही करताय ना जिन्यावरून ढकललं आणि तरीसुद्धा तो त्यांचा मुलगा तुम्हाला भेटायला येतोय, इतका निर्लज्ज मुलगा कोणी नाही आहे, असं म्हणत इकडे आता गावकऱ्यांनी या दोघांना सुद्धा चांगलंच फटकारलेलं असतं आणि या दोघांना फटकारून त्यांच्या तोंडाला काळं फासून अख्ख्या गावातून त्यांची धिंड काढलेली असते. बायकोचा बैल आणि ऐश्वर्या दोघं पण गडबडतात.